नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील हिंगणगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
लक्ष.
लक्ष. गाव कुठलं?
साखरवाडी.
साखरवाडीकरांचा लक्ष आहे मित्रांनो. चला तर बघूया कोण कोण आलं हिंगणगावच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. ते ह्याचं नाव काय दादा?
हरण्या.
हरण्या. गाव कुठलं?
मोरगाव.
मोरगावचा हरण्या पण आला बघा मित्रांनो. आज कसं काय नियोजन आहे?
दुसरा दुसरा आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी यांचा भारतसुद्धा आला आहे बघा मैदानामध्ये. कसं काय नियोजन आहे आज?
मालकांनीच केलं या.
मालकानेच केलं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महबूब 8001 पण आला आहे आणि 8001 ओम पण आला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज? घरचीच गाडी पळणार का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय याचं?
देवा.
देवा. गाव कुठलं देवा?
मांडव खडक.
बरं, आज कसं काय नियोजन आहे दादा?
आहे चांगलं.
चांगलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, सुजय.
मावा. बरं, मावा का नाव ठेवले?
मा पांटपरी तरडगावमध्ये.
काय? तरडगावमध्ये म्हणून मावा नाव.
अख्ख्या आमच्या फलटण तालुक्यात स्पेशल मावा भेटतो आमच्या इथं.
बरं बरं बरं. आणि कोणाबरोबर पळणार आज मावा?
आहे नियोजन.
नियोजन आहे.
शेटणी नियोजन.
शेटने केलं नियोजन. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, सर्जा पण आला आणि पलीकडच्या सावकार. गाव कुठलं? रेठरे बुद्रुक. आनंदाप्पाच्या गावून आलाय. बरंच लांब आलाय तुम्ही. का बरं एवढं लांब येण्याचं कारण दादा?
मैदान चांगलं आहे ना.
मैदान चांगले पळायला. तुम्ही नेहमी येता का पळायला?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. आज कसं काय नियोजन कसं आहे पण आज?
नियोजन मालकाचं माहिती.
मालकांना माहिती. बरं, चला. मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिक पण आलाय मित्रांनो. दादा, कसं काय नियोजन आहे आज माणिकचं?
हाय चांगलं आहे.
चांगलं नियोजन केलं का? बरंच लांब आला पळायला.
हो.
बरं बरं. काय सांगाल, मैदान बघितलं, कसे फाटी पळ?
मैदान आहे चांगलं, एक नंबर मैदान आहे.
बरं, चला शुभेच्छा.
फाट्या बिट्याच हा.
अहो, काय म्हणाला?
फाट्या पण एक नंबर आहे इथं.
फाट्या पण एक नंबर आहेत ना? चालते, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, पिल्या पण आला. पिल्याचं गाव कुठलं दादा? खुंटेचा पिल्या आहे. आणि कसं काय नियोजन आहे आज?
आज ती सुप्याचा हरण्या नाही, 0072 काहीतरी त्यांच्याबरोबर.
हां, बरं बरं, त्यांच्याबरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. आज कुणाला घेऊन आलास?
शिवा घेऊन आलोय.
मित्रांनो, शिवा आलाय सोमेश्वरचा. आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय फलटणच्या बापूंना दिला आहे.
बरं बरं, त्यांच्याबरोबर नियोजन आहे का?
हा, नियोजन त्यांच्या करवाडी.
मित्रांनो, साखरवाडीचा राजा पण आलाय. प्रॉपर गाव कुठलं? बीडचं बैल आहे का? बरं बरं, ते साखरवाडीत राहिला का?
हा, साखरवाडी.
आलाय का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रुद्रा पण आलाय. रुद्राचं गाव कुठलं रे? सांगवी. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, नांदलकरांचा राजा पण आला बघा मैदानात. सत्यम, कुणाला घेऊन आलास?
आज बाजी.
मित्रांनो, बाजी आलाय वायचा.
हो. नाही नाही, लोहगाव पुणे.
कसं काय नियोजन आहे आज?
लोहगाव, लोहगाव पुणे.
वाघाव पुण्याचं आहे का? लोहगाव पुण्याचं आहे. बरं बरं, कसं काय नियोजन आहे बाजीचं आज?
नियोजन केलं, आमच्या इथलाच बैल आहे इंजन म्हणून, त्या घरचीच गाडी आणणार आहे.
बरं बरं, वाईतलं इंजन बरोबर पाळणं.
हो, वाईटला इंजन.
बरं बरं, काल पण मैदान झालं की तुमच्याकडे?
हो, कालही झालं.
झालं का ओके मैदान ते?
झालं झालं.
बरं, चला शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
मित्रांनो, शंभू पण आला. शंभूचं गाव कुठलं दादा?
प्रवीण मिस्त्री, फलटण गॅरेज.
फलटण गॅरेज. बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे शंभूचं दादा?
आज दादा बरकड्यांचं पिसरुडीचा सर्जा.
पिसरुटी सर्जा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बिरजे आहे आणि पडेलचा, पडेलचं नाव काय? सर्जा. गाव कुठलं दादा? कोराळ्याचं. बुद्रुक का खुर्द?
कापशी बी कोरा.
कापशी कोराळा का? बरं बरं. आज कसं नियोजन आहे आज बैलांचं?
याला इथलंच बैल आहे.
हां, आणि त्याला?
त्याला बारामती.
बारामध्ये. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बंदूक पण आलाय. गाव कुठलं बंदूकचं? फलटण. नाव काय आहे? माहिब्या पण आलाय. गाव कुठलं? तातवड्याचं माहिब्या पण आलाय मित्रांनो. सैराट पण आला बघा मित्रांनो, 9001. मित्रांनो, तडवळेकरांचा शंभू पण आला. आज कसं काय नियोजन आहे? घरचीच गाडी. कोणाबरोबर पळणार आहे? शाहीर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. चिक्या. आणि हो पलीकडचा खिलार. आणि तो बरं. आणि गाव कुठलं? कोरेगावचीत का सगळी? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हरण्या. गाव कुठलं हरण्याचं? राजापूरचं हरण्या. आज कसं काय नियोजन आहे? कसं काय नियोजन आहे आज? बंदूक बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बावऱ्या मित्रांनो आणि हा माहिब्या. गाव कुठलं बावऱ्या माहिब्याचं? बावकलवाडी. कसं आहे नियोजन आज?
आज घरचीच गाडी पाळणार.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा.
Chicken charger.
Chicken charger. गाव कुठलं? लोणंद. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पुसेगावचा चिक्या पण आलाय. मित्रांनो, सोन्या आलाय बघा आयरेकरांचं. कसं आहे नियोजन आज? कोणाबरोबर दिसेल पळताना?
घरचीच गाडी पाहणार.
घरची. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मावळचा राणा आलाय. बऱ्याच लांब आलायस की रे. आज कोणाबरोबर पळणार आहे राणा? राणा कोणाबरोबर पळणार आहे?
शंभू.
वीरच्या शंभू बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे ते विजूभाऊ मधने. आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आपल्या घरची गाडी सरदार आणलाय.
सरदार आणलाय.
बादल, हा.
बादल. आज कसं काय नियोजन आहे सरदार बादल?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आपण आला मित्रांनो. लक्ष कुठलं गाव लक्षाचं? तडावळे. आज कोणाबरोबर पळणार आहे? राणा बरोबर. चला शुभेच्छा. मित्रांनो, हा इंद्रायण पलीकडचा सर्जा. कसं काय नियोजन आहे आज? हां. पलीकडे बांधतात आहे. बरोबर. चला शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने. नमस्ते आबा.
नमस्ते.
आज कोणती बैल घेऊन आला आबा?
लकीन गरुडा.
मित्रांनो, लकी आणि गरुडा पण आलाय. गरुडा बऱ्याच दिवसात मैदानात आलाय. आज कसं आजारी होता.
आजारी होता ना.
कसं काय नियोजन आहे?
काय नाही, घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. बरं, घरची गाडी पळवण्यात वेगळीच मजा आहे का बाबा?
वेगळी वेगळी. काय कोणाला पैर मागता?
पैर मागता.
आपली बैल त्यांना वाढून सुद्धा किंवा वाढते तरी त्यांनी तर कसा पळतोय आणि काय पळतोय.
त्याच्यापेक्षा आपलं घरचं पळ लक लक लागेल तेव्हा लक लागेल हा.
घरची गाडी कोणाला मागायचंच नाही. त्याचं काय असते तेव्हा.
बरं बरं, चला आबा, धन्यवाद.
हा.
मित्रांनो, कापशीचा कॅप्टन पण आलाय. मित्रांनो, खडकीचा सोन्या पण आलाय. आज दादा कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पळताना दिसेल?
कुमशेचा.
कुमट्याचा बैल आहे. बरं बरं, चला बऱ्याच दिवसांना सोन्या दिसलाय. मित्रांनो, हो शंकर आहे. मित्रांनो, हिंगणगावचा राजा पण आलाय. मित्रांनो, वाठार कॉलनीचा माऊली पण आलाय आणि पलीकडे लक्ष पण आलाय.